नमस्कार मित्रांनो, सक्षम गार्डनिंग ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुमचा लाडका सक्षम आपल्या व्हिडिओमध्ये आता तुमचं स्वागत करत आहे. तर आजचा आपला विषय आहे, परवा जे मी तुम्हाला वांग्याचं झाड दाखवलं होतं रिपोर्ट करायचं, तेच आपल्याला रिपोर्ट करायचं आहे. त्या संबंधीचाच आम्ही व्हिडिओ मोठा तुम्हाला सांगितलं होतं बनवणार आहे, तोच बनवत आहे. तर या बकेटमध्ये बघू शकता, मी ही बकेट ही तशीच भरली आहे पूर्णपणे, खाली फुलं आहेत इथपर्यंत, इथनं वरती माती कंपोस्ट ते आपण टाकलेलं आहे, वर्मी कंपोस्ट आणि माती इक्वल इक्वल रेशोमध्येच घेतलेली आहे. 50% माती 50% ते घेतलेलं आहे आणि थोडंसं कोकोपीट आपण टाकलेलं आहे. तर आता आपण लावताना काय करायचं आहे, पहिले हे बघू शकता, ही आपली कुंडीमध्ये मी जी ठेवलेलं रोप, तर आता हे रोप आहे ना मी पहिलं काढून घेणार आहे. रोप बघू शकता पूर्णपणे असं वाळलेलं आहे, कारण की त्याला पाणी मिळत नव्हतं. बघू शकता वांगही आलेलं आहे इथं. तर आता मी हे रोप काढून घेतो. तर हे रोप बघू शकता पूर्णपणे आपण काढून घेतलेला आहे. वरवरची माती ह्याची जी आहे पूर्णपणे सगळी काढून घेत आहे आपण, हे बघू शकताय. तर आता हा रूट बॉल पण डिस्टर्ब नाही करायचा थोडासाच आपला. फक्त ह्याची खालची खालची माती जी आहे तीच आपण ही काढून घेणार आहे फक्त. तर इतकंच आपल्याला हे करायचं आहे.
तर आता हे बघू शकता आपण असं हे रोप काढलेलं आहे. ते मी तिथं मध्ये टाकायच्या आधी पहिलं इथे ना आपण थोडंसं कोकोपीट टाकून घेऊयात आतमध्ये, कारण की मुळ्यांना जी इजा झालेली असेल त्यांनी इजा होणार नाही. आता हे रोप आपण हे सरळ ठेवून घेऊया. आता हे मूळ बघू शकता सरळ ठेवलेलं आहे. ही साईडने जी माती आहे ते आपण माती सगळी पसरून घेऊयात. बघू शकता ती पण माती जी आहे त्यातलीच काढलेली, ती माती टाकून घेतो मी. तर हे थोडंसं आपण हे काढून ना सरकून घेऊयात मातीतनं सगळं हे पूर्ण. हे अजून राहिलेली माती पूर्ण माती टाकून झालेली आहे आपली, बघू शकताय. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. बघू शकता हे वांग आहे. तर आज आपण हे हार्वेस्ट करणारच आहे वांग. आता थोड्या वेळाने मी करेनच, तोही ब्लॉग तुम्हाला येईनच. तर आता ह्याला पाणी घालून घेऊयात आपण. पहिलं मी हे सगळं इथलं साफ करून घेतो आणि मग पाणी टाकतो. भेटूयात आपण आता मी हे साफ केल्यानंतर भेटूया. तर आता मी हे 2 ते 3-4 लिटर पाणी घेतलेलं आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये आपण फंगीसाईड मिसळून मग आपल्या रोपाला पाणी टाकायचं. तर आता फंगीसाईड का मिसळायचं? लई जणांकडं फंगीसाईड नसतं, तर तुम्ही फंगीसाईडच्या ऐवजी हळद असती ना जी आपली हळद पावडर, तीही मिसळली तरी चालती. पण हळद आणि फंगीसाईडचं एकच महत्त्व की आपल्या झाडांच्या मुळे जो काही रोग असेल तो मरून जातो आणि रोग लागत पण नाही आणि मुंग्यासुद्धा येत नाही. म्हणून आपण थोडंसं ह्याच्यामध्ये फंगीसाईड मिसळूनच पाणी ओतायचं आहे, म्हणजे आपल्या झाडाच्या मुळ्यांना रोग लागत नाही. तर आता बघू शकता एक चमचाभर मी टाकलेला असेल हे, बघू शकता. आता मी हाताने मिसळून घेणार आहे. तर आता आपण हे टाकून घेऊया पाणी.
तर आता इतकंच मी पाणी टाकलेलं आहे, बघू शकताय. आता आपण थोडंसं या फवाऱ्यामध्ये आपला जो घरी फवारा बनवला आहे त्या फवाऱ्यात मी थोडंसं पाणी भरून घेतो आणि मग आपल्या झाडाला टाकतो. म्हणजे वरती वरती आपल्या झाडाला आपल्या स्प्रे करणार आहे मी फंगीसाईडचाच आपला थोडासा, बघू शकताय. तर आता आपण घेऊ असं. तर असंच काही टिप्स आणि ट्रिक्स वापरूनच आपल्याला अशी झाडं लावायची आहेत. झाडं लावल्याने आपल्याला ह्यालाही खूप हानिकारक आहे, म्हणूनच झाडे लावा, झाडे जगवा. <clears throat> तर आता आपण सगळं काही मारून घेतलेलं आहे. I hope की मी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना व व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही शेअर केल्याने माझे सबस्क्रायबर वाढणार आहेत, म्हणून एक सबस्क्राईब केल्याने तुम्हाला नोटिफिकेशन पहिलं माझं पडेल. व्हिडिओ मी जेव्हा सोडेन तेव्हा तुम्हालाच पहिलं नोटिफिकेशन पडेल. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला जायचं आहे. सक्षम गार्डनिंग ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करायचं आहे. धन्यवाद. बाय.